चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी मयूरवन हॉटेलमध्ये समृद्धी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ संचलित समृद्धी कला मंचची नवीन कार्यकारिणी चंद्रकांत होळकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांनी जाहीर केली. यामध्ये समृद्धी कला मंचच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण तर प्रमुख कार्यवाहपदी संजय सावंत यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच नाट्यसेवेतील कार्याबद्दल सुमित फुलमांबडी व किरण लोंढे यांना समृद्धी नाट्यसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस मानपत्र सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले, असे समृद्धी कलामंचचे प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांनी कळवले आहे. याप्रसंगी चंद्रकांत होळकर, मल्हारी बनसोडे, कृष्णकांत चव्हाण, सुमित फुलमांबडी व किरण लोंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये समृद्धी कलामंचचे संस्थापक तथा प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांनी वर्षभरामध्ये राबवण्यात येणारे कार्यक्रम, उपक्रम, कार्यकारिणीची रचना याविषयीची सविस्तर माहिती दिली. सुमित फुलमांबडी, किरण लोंढे यांचे गौरवपर मानपत्र पुंडलिक कलखांबकर यांनी वाचून दाखवले. या सहविचार सभेमध्ये कला व नाट्यक्षेत्राला अनुसरून किरण लोंढे, सुमित फुलमांबडी, कृष्णकांत चव्हाण, मल्हारी बनसोडे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत होळकर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुंडलिक कलखांबकर यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर माधुरी भोसले यांनी केले. या पुरस्कार वितरणाप्रसंगी या पुरस्कार वितरणानंतर समृद्धी कलामंचची या वर्षातील कार्यकारिणी प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांनी जाहीर केली. अध्यक्ष कृष्णकांत चव्हाण, उपाध्यक्ष प्रशासन मल्हारी बनसोडे, उपाध्यक्ष उपक्रम सुमित फुलमांबडी, उपाध्यक्ष उपक्रम किरण लोंढे, प्रमुख कार्यवाह संजय सावंत, सहकार्यवाह प्रशासन हिरालाल धुळम, सहकार्यवाह उपक्रम पुंडलिक कलखांबकर व श्रीमंत कोळी, कार्यकारिणी सदस्य मल्लीनाथ निंबर्गी, रेणुका बुधाराम, डॉक्टर माधुरी भोसले, अर्चना कलखांबकर, मल्लिकार्जुन सोमेश्वर, जितेश कुलकर्णी, अनिल खरटमल, बालाजी चव्हाण. विशेष निमंत्रित सदस्य गोवर्धन कमटम, प्रशांत बडवे, बसवराज मठपती, अरविंद मोटे. सल्लागार चंद्रकांत होळकर व रमेश बचाटे. यावेळी अध्यक्षांनी सर्व नव्या कार्यकारिणी सदस्यांचे अभिनंदन करताना सांगितले की समृद्धी कलामंच सोलापूर शहर आणि जिल्ह्यात कला, साहित्य आणि नाट्यक्षेत्रात नवनवीन उपक्रम राबवत उल्लेखनीय उपक्रम वाढवेल, असा मनोदय त्यांनी व्यक्त केला. समृद्धी नाट्यसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा पार पाडण्यासाठी सहकार्यवाह हिरालाल धुळम, पुंडलिक कलखांबकर, श्रीमंत कोळी, डॉक्टर माधुरी भोसले, अर्चना कलखांबकर यांनी विशेष प्रयत्न केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.